तर महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागताच पहिला धमाका नाशिकमध्ये झाला. ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपनं अक्षरशः खिंडार पाडलंय. सहा ते सात माजी नगरसेवक, माजी मंत्री आणि माजी महापौरांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत जय श्रीरामचा नारा दिलाय. कोणाचा पती ठाकरे गटामध्ये आणि पत्नी शिंदे गटामध्ये, तर कोणाचा मुलगा ठाकरे गटामध्ये आणि वडील बहीण भाजपामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नाशिकमधील या पॉलिटिकल ॲडजस्टमेंटबद्दलचा पाहूया हा Special Report.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये राजकीय उलाढालींनी जोर पकडलाय. पहिला आणि सर्वात मोठा फटका ठाकरेंच्या शिवसेनेला बसलाय. Sanjay राऊतांचे विश्वासू अशी ओळख असलेले सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासोबत दोन माजी महापौर, माजी मंत्री, माजी नगरसेवकांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर तीन माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. महायुतीची सुरू असलेली जोरदार तयारी बघून ठाकरेंकडून सत्ताधारी पक्षात जाण्याचा ओघ वाढलाय. यात नाशिकसाठी अर्थातच बडगुजरांचा प्रवेश महत्वाचा होता.
कोणी बाहेर येत नव्हतं. त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं. परंतु अचानक भीतीने घाला घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध, पाणी का पाणी होईल.
सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ मोठं नाव आहे माजी मंत्री बबनराव घोलप यांचं. बबनराव घोलप हे बाळासाहेब ठाकरेंच्या काळात काम केलेले शिवसैनिक. एकोणीसशे पंच्याण्णवच्या पहिल्या शिवसेना भाजप युती सरकारमध्ये मंत्रीपदही त्यांनी भूषवलं होतं. Eknath Shinde मुख्यमंत्री असताना बबनराव घोलपांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांचे पुत्र माजी आमदार योगेश घोलप मात्र ठाकरेंसोबतच राहिले. त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं विधानसभा निवडणुकीची उमेदवारी सुद्धा दिली होती. त्यानंतर बबन घोलप पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत आले. शिंदे आणि भाजप विरोधात किल्लाही लढवला. आता पुन्हा आपली कन्या माजी महापौर नयना घोलप यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यांची एक मुलगी आधीच भाजपमध्ये आहे. आता मुलगा शिवसेना ठाकरे गटात तर वडील आणि बहीण भाजपमध्ये अशी परिस्थिती घोलप यांच्या घरात आहे.
अचानक भाजपमध्ये का जात आहे?
अचानक नाही, ठरून चाललो. असं काही म्हणजे हे नाही की मी मध्यंतरीच्या काळामध्ये पण निर्णय घेतला होता, कारण शिवसेनेमध्ये काम करण्याला जी संधी नाही, किंमत नाही, त्यामुळे आपल्याला लोकांचे जे उपकार आहे आपल्यावर, तीस वर्ष ज्या लोकांनी आपल्याला आमदार म्हणून निवडून दिलं त्यांची अजूनही कामं आहेत, ती घरी येतात, तर मग कुठं जायचं? आणि सत्तेमध्ये असताना लोकांची कामं होऊ शकतात आणि त्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला मला.
भाजपमध्ये प्रवेश करणारे तिसरं महत्त्वाचं नाव आहे माजी महापौर अशोक मुर्तडक. सुरुवातीपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असणाऱ्या मुर्तडक यांनी राज ठाकरेंच्या मनसेत प्रवेश केला होता. मनसेनं त्यांना महापौर केलं, प्रदेश उपाध्यक्षपद दिलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विजयी होईल असा अंदाज बांधत मुर्तडक यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पक्षात प्रवेश केला. सध्या महायुतीची शक्ती बघून आणि भविष्यातील राजकारणाचा अंदाज बांधत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
जे काही नाशिकचा विकास आहे, किंबहुना होऊ घातलेल्या कुंभमेळ्यामध्ये सरकारच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा चांगला झाला पाहिजे आणि आपल्या नाशिकचं वैभव वाढलं पाहिजे. नाशिकमध्ये विकासाची गंगा सर्वोपरीने सरकारकडनं येते आणि त्या दृष्टिकोनातून ह्या कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांना श शहरातनं, जिल्ह्यातनं, किंबहुना देशातनं आणि देशाच्या बाहेरच्या लोकांना चांगल्या सुखसुविधा व्हाव्या या दृष्टिकोनातून विकासाच्या कलाकडे मी जात आहे.
शिवसेना मनसे असा प्रवास करून विधानसभा निवडणुकीत भाजपच्या आमदार सीमा हिरे यांना पाठिंबा देणारे दिलीप दातीर यांनीही बडगुजर यांचं बोट पकडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. आजवर ज्या राजकीय चुका केल्या होत्या त्या चुका सुधारण्याची संधी भाजप प्रवेशाच्या माध्यमातून मिळाल्याचं दातीर सांगतायत. तर शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी हेही भाजपच्या गर्दीत सहभागी होऊन आपलं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्याच्या प्रयत्नात आहेत.
आपल्या सर्वांना माहिती आहे की देशात, राज्यात विकासाचं पर्व म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने ज्या मायबाप जनता जनार्दनाने आशीर्वाद दिलेला आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या दृष्टिकोनातून त्या नागरिकांना न्याय देण्यासाठी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
हे सर्व कमी म्हणून की काय, शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा ठाकरेंच्या उरल्या सुरल्या पक्षावर हात साफ करून घेतलाय. ठाकरेंचे तीन माजी नगरसेवक शिंदेसोबत गेलेत. यात सर्वाधिक चर्चेत राहिल्या किरण दराडे. त्या ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांच्या पत्नी आहेत. राहुल गांधींना धमकी दिल्यामुळे बाळा दराडे चर्चेत आले होते. बाळा दराडे ठाकरेंच्या शिवसेनेत तर त्यांची पत्नी आणि सासरे शिंदेसोबत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अर्थात बाळा दराडे हे स्वतः सुद्धा किती काळ ठाकरेंसोबत राहतील हा प्रश्न आहेच.
आता पत्नी निवडणूक लढती का तिचे वडील निवडणूक लढता, आता हे येणारा काळ सांगेल.
तुम्ही स्वतः निवडणूक लढणार
मी स्वतः निवडणूक लढणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी उमेदवारी करणार आणि मी निवडून येणार.
सासऱ्यांच्या विरोधात?
हो, सासऱ्यांच्या विरोधात.
पण मग एवढी गळती का लागते पक्षाला तुमच्या?
आता पक्षाला आम्ही आप- विषय येतो, हिंदुत्वाचा विषय येतो. आम्ही पक्षाच्या नेत्यांना वेळोवेळी विनंती केली, आजही विनंती करतो की साहेब काँग्रेसला आता दूर ठेवा. आपण वैयक्तिक जरी लढलो हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन तरी आपण नाशिक महापालिकेत सत्ता मिळवू शकतो.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कुठे पहिला धमाका झालाय. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे अजून धमाके होणार असल्याचं बोललं जात आहे. येत्या काळात कोण कोणत्या पक्षात उडी मारतो यावर नाशिक महापालिकेतली रंगत अवलंबून असेल. मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.